Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे he said. He he said he said तो म्हणाला, तो म्हणाला. He said तो म्हणाला. शी सेड ती म्हणाली. अशा पद्धतीनं आपण we said आम्ही म्हणालो. That's wrong चुकीचं आहे. That's wrong that's wrong चुकीचं आहे, चुकीचं आहे. Number three, come with me माझ्यासोबत ये. कम विथ मी माझ्यासोबत ये. Number four, that's right. That's right बरोबर आहे, बरोबर आहे. Number five, come here इकडे ये. कम here इकडे ये. कम here इकडे ये. गो there तिकडे जा. नंबर सहा, it's easy. It's easy it's easy it's easy सोपं आहे, सोपे आहे. Number seven, it's difficult कठीण आहे. It's difficult It's difficult. कठीण आहे. कठीण आहे. Number eight, go got it. समजलं का? गॉट it, समजलं का? Number nine, come tomorrow. उद्या ये. Come tomorrow. Come tomorrow, उद्या ये. I said, मी म्हणालो. I said, मी म्हणालो. मी म्हणालो. ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.